संगीता वानखेडे नावाची जी एक बाई आहे, बाई नाही ती बाईला कलंक आहे, स्त्री नावाच्या जातीला कलंक आहे. आणि ती जेव्हापासून मराठा आरक्षणाचा मुद्दा चालू होता तेव्हापासून गेल्या एक वर्षभरापासून ती जरांगे पाटील, मराठा आंदोलक, मराठ्यांच्या स्त्रिया या सगळ्यांना ती म्हणजे टार्गेट करत आहे आणि ती कुणालाही बोलायचं सोडत नाहीये. की इतक्या नीच आणि खालच्या पातळीवर जाऊन बोलते ती बाई की अक्षरशः शब्द कमी पडतील त्या नीच आणि हलकट बाई बरोबर बद्दल मला बोलायला.
मराठा.
अरे तुमचं आमचं नातं काय? अरे तुमचं आमचं नातं काय? रक्त रक्तात भिनलंय काय? रक्त रक्तात भिनलंय काय? एक मराठा.
मराठ्यांच्या स्त्रियांची अत्यंत घाण पद्धतीनं बदनामी करणार, मराठ्यांच्या स्त्रियांबद्दल, त्यांच्या कुटुंबाबद्दल अत्यंत अर्वाच्य भाषेत बोलणार, आंदोलक म्हणून, समर्थक म्हणून, समाजाचे कार्यकर्ते म्हणून ते आंदोलनाला जाणार, त्यांच्यावर सुद्धा अत्यंत गलिच्छ आणि घाणेरड्या भाषेत बोलणार. एवढंच काय तर मराठ्यांसाठी जो नेता भांडतोय ते मराठा योद्धा मनोज जरांगे पाटलांबद्दल सुद्धा एक स्त्री म्हणून किती गलिच्छ आणि घाण बोलावं, म्हणजे त्या शब्दातून खरं तर पाहणाऱ्याला, ऐकणाऱ्याला सुद्धा प्रचंड घाण वाटती, किळस वाटती. ते चेहरा, ते हावभाव आणि लोकांमध्ये प्रचंड संताप आणि चीड निर्माण होणाऱ्या गोष्टी जर बोलल्या जात असतील तर लोक चिडणार, लोक गुन्हा दाखलच काय, शोधून सुद्धा थोबाडीत मारल्याशिवाय सुट्टी देणार नाहीत. अशा पद्धतीनं लोक आज संतापली. खरं तर मला हे सांगताना दुःख सुद्धा होतं की एक स्त्री किती घाणेरडं बोलू शकते आणि तिच्या विरोधात शेकडो आक्रमक झालेल्या स्त्रिया ज्यावेळेस रस्त्यावर उतरतात त्यावेळेस त्या बोलणाऱ्या बाईची पातळी काय आहे हे तर लक्षात येतच, परंतु घोषणा जय जिजाऊ जय शिवरायांच्या आणि तिथंच एखाद्या बाईवर कंप्लेंट करायला पोलिसांना भाग पाडणं, खरं तर ह्या त्या कार्यकर्त्यांचं जड अंतकरणानं त्या ठिकाणी त्यांना बोलावं लागत होतं. परंतु विकृती असेल किंवा या लोकांची घाणेरडी मानसिकता असेल ती कुठंतरी कशातरी पद्धतीनं ती ठेचली गेली पाहिजे, कारण ह्या विकृत्या समाजात विष कालवणाऱ्या, समाजामध्ये तेढ निर्माण करणाऱ्या आणि सगळ्यात महत्वाचं नेत्याबद्दल किंवा आज व्यक्तीबद्दल बोलले, उद्या हे महापुरुषांबद्दल सुद्धा बोलायला कमी करणार नाहीत. कारण अशा काही विकृती समाजात आहेतच ज्या महापुरुषांना सुद्धा अत्यंत वाईट पद्धतीने बोलतात, म्हणून समाजाची लोक रस्त्यावर येतात. खर तर छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा या महाराष्ट्राला लाभला. त्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी संस्कार दिले, शत्रूची जरी स्त्री असली तरी तिचा सन्मान केला पाहिजे. त्या शिवरायांच्या महाराष्ट्रात शिवरायांच्या विचारांचा जागर करत असताना त्यांच्या विचारांवर आयुष्य जगणारी माणसं ते कधीच इतर जातींचा तर अपमान महिलांचा करणारच नाहीत, पण स्वतःच्या सुद्धा जवळच्या जातीच्या महिलांचा कधीच करणार नाही. एवढे संस्कार असताना सुद्धा त्यांच्याच पोटी जन्मलेली एखादी स्त्री जर फक्त विरोध म्हणून मग कुटुंबाबद्दल बोलायचं, मग बायका पोरांबद्दल बोलायचं, कार्यकर्त्यांबद्दल बोलायचं, कार्यकर्ते मोर्चाला गेले तर त्यांच्या घरातल्या महिलांबद्दल वाईट बोलायचं, तू कोण, कसली मानसिकता ही? खरं तर मला ती भाषा मी काही ठिकाणी ऐकली होती, लगेच व्हिडिओ बंद केला होता. अशा विकृत महिला, वानखेडे नावाची महिला जी सोशल मीडियावर असते, तुम्हाला कदाचित माहिती असेल, त्या महिलेच्या विरोधात आज पुण्यामध्ये पिंपरी चिंचवड परिसरात भोसरी एमआयडीसी पोलीस स्टेशनवर त्या ठिकाणी शेकडो मराठा बांधव जमलेले होते. आणि सोशल मीडियावर सुद्धा बरीच मेसेज फिरत होती. आमचे मित्र आहेत जे चळवळीत ज्यांचं आयुष्य गेलं असे विशाल सौताडेकर, त्यांनी मला फोन करून त्या ठिकाणी सांगितलं की हे व्हिडिओ बघ तू एकदा, बघ इथं कशा पद्धतीने लोक जमलेत आणि लोकांचा राग किती आहे. पण हे सगळं त्या मीडियाला दिसलं पाहिजे आणि त्यांच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये जे जे गलिच्छ भाषा बोलतात, जातीच्या विरोधातून बोलतात, जात जाती जातीच्या विरोधात घोषणा देतात किंवा अजून घाणेरड्या वृत्तीनं कुणीच कुणाच्या जातीचा उल्लेख करून खरं तर अर्वाच्य भाषा बोलली नाही पाहिजे. ही महाराष्ट्राची संस्कृती नाही. जातीनं कुणाचं वाईट केलंय, जातीनं तुमचं कल्याणच केलं असेल तर मग आपल्या जातीसाठी दुसऱ्याच्या जातीला टार्गेट करणं हा कुठला धंदा आहे? ही मर्दानकी सुद्धा असू शकत नाही आणि हा पुरुषार्थ सुद्धा तो सिद्ध होऊ शकत नाही. परंतु सध्या काही टवाळखोर मंडळी जातीला त्या ठिकाणी पुढे आणून जर व्यक्तीवर टार्गेट करत असतील तर ही अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे आणि ते पावला पावलावर होत आहे, हे थांबलं पाहिजे. आणि यासाठीच ही जी माणसं जी जमलीत यांचं एकच म्हणणं आहे, त्या वानखेडे नावाच्या व्यक्तीवर नुसता गुन्हा दाखल करून चालणार नाही, भावना संतप आहेत, अटक सुद्धा झाली पाहिजे. पण बांधवांनो, ह्या सगळ्या गोष्टी इथपर्यंत का होतात?
कोणताही एखादा मोठा माणूस पुढे चालला किंवा एखादा कार्यकर्ता मोठा झाला की त्याला टार्गेट केलं जातं, तो कुठल्याही जाती धर्माचा असू द्या, ही मानवाची रीतच आहे अशी. परंतु तू तो शून्यातून मोठा होत असताना त्याचा संघर्ष आहे, त्यानं लोकांना गोळा केलंय, समाजाला गोळा केलंय, कशा पद्धतीनं संघर्ष केलाय. आता तुम्ही त्याच्या चारित्र्यावर, आणि एखाद्याला जिंकता येत नसेल तर चारित्र्य हनन करायचं हे वेगळं सांगायची गरज नाही. आणि मग तुमची घरात बसून तयार झालेली दादागिरी, अर्वाच्य घाणेरड्या, म्हणजे त्या भाषेला दर्जा सुद्धा नाही, अशा पद्धतीची भाषा ज्यावेळेस संतापजनक लोकांच्या समोर उभी राहते किंवा लोकांना ज्यावेळेस राग येतो त्यावेळेस त्यांचं डोकं चालत नाही, म्हणून ते रस्त्यावर उतरून मग कायदेशीर पद्धतीनं दणका दिल्याशिवाय तुमचं थोबाड बंद होत नाही. मागे सुद्धा काही म्हणजे महिन्यापूर्वी समजून सांगून सुद्धा सतत महापुरुषावर काही महिला लिहायची, म्हणजे आपणच फक्त शहाणे. आणि सगळ्यात महत्वाचं, ही जी बोलणारी घाणेरडी मंडळी आहे, बांधवांनो ही गोष्ट लक्षात ठेवा, जी जी व्यक्ती सोशल मीडियावर घाणेरडं बोलती, मी जबाबदारीनं सांगतोय लक्षात घ्या, जी जी व्यक्ती सोशल मीडियावर घाणेरडं बोलती, टीका करते किंवा अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करते, त्या व्यक्तीची हिंमत कशामुळे वाढते, तर तिला लाईक पडतात, कमेंट पडतात, तिला असं वाटतं की माझ्या पाठीशी भरपूर लोक आहेत, माझं कोणीच काय वाकडं करू शकत नाही किंवा मी बोलते तेच अंतिम सत्य आहे, म्हणून त्या घाणेरड्या भाषे वापरणाऱ्या व्यक्तीची हिंमत वाढते आणि मग ती कुणावरही टीका करायला लागते. हा जो विकृत समर्थनाचा पाठिंबा आहे ना, किंवा हा जो लाईक करणाऱ्या लोकांची जी टोळी आहे ना, याच्यामुळं ती व्यक्ती दानाला लागते किंवा त्या व्यक्तीला मग कायदेशीर झटका बसल्याशिवाय राहत नाही. तुम्ही लाईक कुणाला करता, व्हिडिओ कुणाचे बघता, कुणाच्या मागे पळता, कुणाचं समर्थन करता, याला तुम्ही त्यांचा दर्जा तरी ठरवा, आणि तो दर्जा ठरवला जात नाही. आम्ही कुणालाही त्या ठिकाणी एखादं काही फालतू करायला तरी त्याला व्ह्यूज देणारी माणसं आहेत, आणि हे व्ह्यूज देणारी माणसं सुद्धा ही जर अत्यंत घाणेरडी किंवा ही अशा पद्धतीची असतील तर मला असं वाटतं त्यांची हिंमत वाढते आणि लाईक कमेंट व्ह्यूज मुळे ही घाणेरडी बोलणारी, मी तेवढ्यांबद्दल बोलतोय, नाही तर माझ्याच व्हिडिओ बघायचे बंद कराल, ते तुम्ही ठरवा समजा.
पण ही जी घाणेरडी त्या ठिकाणी मंडळी आहे ना, यांचं हे असं झालंय, त्याच्यामुळे यांची हिंमत वाढली. आणि मग बघा ना, आज हजारो लाखो लोक त्या जरांगे पाटलांच्या पाठीशी आहेत. त्यांच्या एका शब्दावर बस म्हणलं की बसतात, उठ म्हणलं की उठतात. तुम्ही त्या व्यक्तीवर कितीही खालच्या थराला जाऊन बोलला आणि बोलल्यानंतर लोक गप्प बसणार, सहन करणार किती असं म्हणतात. म्हणजे मला खर तर ही गोष्ट इथं सांगायची गरज नाही, म्हणजे घाणीत दगड टाकून उडवणार याच्यापेक्षा दगड टाकायचाच नाही अशी लोकांची मानसिकता असते. पण मी आज ज्या महिलांचं बोलणं ऐकलं, तुम्ही आता शेवटी नंतर त्यांचं पूर्ण ऐका, अत्यंत संतप्त महिला होत्या. किती दिवस सहन करायचं, का सहन करायचं? आणि विनाकारण एखाद्याला चिथवणीकारक बोलणं हे सुद्धा साफ चुकीचं आहे. आणि म्हणून मला या मुद्द्यावर बोलावंसं वाटलं की नका, इतका खालच्या थराला जाऊन एखाद्यावर टीका करू नका, जन या महाराष्ट्राची संस्कृती बदनाम होईल. आणि तुम्ही कोण आहे हो? तुम्ही एक स्त्री आहात, घरातले आहात, आणि तुम्ही अशा पद्धतीनं बोलत असाल तर याचा अर्थ तुम्हाला हे कोणतरी करतंय हे सगळं बोलायला, म्हणून लोक हे चिडलेले आहेत. हे आता लपवण्याची गरज नाही, म्हणून लोक चिडलीत. म्हणून भोसरी पोलीस स्टेशनला आज सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी भोसरी पोलीस स्टेशन म्हणजे एमआयडीसीचं, तिथं ही सगळी माणसं अत्यंत संतापात, रागात केस दाखल करायला आलेले आहेत. आणि ते गुन्हा दाखल झाल्याशिवाय, अटक झाल्याशिवाय मला वाटत नाही हे कार्यकर्ते सुट्टी देतील. बाकी पोलीस प्रशासनाच्या ह्या सगळ्या गोष्टी हातात आहेत.
संगीता वानखेडे नावाची जी एक बाई आहे, बाई नाही ती बाईला कलंक आहे, स्त्री नावाच्या जातीला कलंक आहे. आणि ती जेव्हापासून मराठा आरक्षणाचा मुद्दा चालू होता तेव्हापासून गेल्या एक वर्षभरापासून ती जरांगे पाटील, मराठा आंदोलक, मराठ्यांच्या स्त्रिया या सगळ्यांना ती म्हणजे टार्गेट करत आहे.
मराठा,
अरे तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ जय शिवराय. अरे तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ जय शिवराय. रक्त रक्तात भिनलंय काय? जय जिजाऊ जय शिवराय. रक्त रक्तात भिनलंय काय? जय जिजाऊ जय शिवराय. एक मराठा, लाख मराठा. अरे एक मराठा, लाख मराठा. मराठा एकजुटीचा विजय असो. मराठा एकजुटीचा विजय असो. अटक करा, अटक करा, अटक करा.
संगीता संगीला अटक, संगीला अटक, अरे या कुत्रीला अटक, अरे या कुत्रीला अटक, अरे या संगीला अटक. तुम्हालाही माहिती आहे की तुम्ही आज या ठिकाणी का आलात आणि आम्हालाही माहिती की आम्ही आज या ठिकाणी का आलो. संगीता वानखेडे नावाची जी एक बाई आहे, बाई नाही ती बाईला कलंक आहे, स्त्री नावाच्या जातीला कलंक आहे. आणि ती जेव्हापासून मराठा आरक्षणाचा मुद्दा चालू होता तेव्हापासून गेल्या एक वर्षभरापासून ती जरांगे पाटील, मराठा आंदोलक, मराठ्यांच्या स्त्रिया या सगळ्यांना ती म्हणजे टार्गेट करत आहे आणि ती कुणालाही बोलायचं सोडत नाहीये. की इतक्या नीच आणि खालच्या पातळीवर जाऊन बोलते ती बाई की अक्षरशः शब्द कमी पडतील त्या नीच आणि हलकट बाई बरोबर बद्दल मला बोलायला. पण मी एवढंच आज आपल्या माध्यमातून सांगू इच्छिते की संगीता वानखेडे तू कोण आहे? अगं कुत्रे, तू तर गटारात रेंगणारा एक किडा आहेस आणि या मराठ्याच्या वाघिणी आहेत. आम्ही जिजाऊंचे संस्कार आहेत, महाराजांचे संस्कार आहेत, म्हणून आज आम्ही फक्त शांत आहोत आणि मराठा शांत आहे, हा संयमाने आहे. तर याचा गैरफायदा ह्या कुत्रीने घेऊ नये. आणि ह्या कुत्रीला एकच मराठ्याची वाघिणा चॅलेंज देते की ए संगे, तू कुठे फक्त सांग. आता आम्ही भोसरी एम I D C police चौकीत आहोत, कुठं यायचं कुठं नाही ते पण सांग. अगं बाकीचे मराठा आंदोलक जरांगे पाटील लांबच, पण तुला या मराठ्यांच्या जिजाऊंच्या ज्या वाघिणी आहेत त्या तुला फाडायला इथं आता सज्ज झालेल्या आहेत. एवढ्या दिवस उंदीर बिळात लपून बसलेला होता. अगं उंदीर किती दिवस बिळात लपून बसणार आहे? ए संगे, तुझ्यात जर असला ना गांडीत दम तर तू बाहेर ये आणि या मराठ्यांच्या वाघिणी बरोबर लढ आता तू. आणि आता तुला सुट्टी नाही, नाही म्हणजे नाही. मराठा मुंबईला जाऊन आरक्षण तुझ्या उराव बसायला घेऊन आलेला आहे. आणि मराठ्यांचे जे आंदोलक आहेत ना आता आलेले आहेत मुंबईवरून, तर आता त्यांची काही जी इच्छा असेल ना तर ती पूर्ण करण्यासाठी देखील आता तू सज्ज हो, एवढंच.
मला असं वाटत नाही की तुम्ही असं उशिरा जाग आली का मग?
तसं म्हणायला गेलं तर हा प्रश्न जो मुळात तुम्ही केलात की उशिरा जाग आली का, तर उशिरा जाग आलेली नाहीये. मराठा हा संयमासाठी जाणला जातो, प्रखरला जातो आणि आम्ही आमच्या संयमावर होतो आणि आम्हाला जे पाहिजे होतं ते आम्ही मिळवलंय. मुंबईला जाऊन आम्ही ते मिळवलं सुद्धा.
एकजुटीवर, ताकदीवर.
माझा प्रश्न असा होता की संगीता वानखेडे जी नावाची महिला आहे, ती अनेक वेळा सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेकांची बदनामी करते. मग अनेकांनी पुढे येणं गरजेचं होतं. सध्या आता जे मुंबईमध्ये आंदोलन झालं त्या संदर्भामध्ये, त्याच्यानंतर हे आता हा जो व्हिडिओ आलाय त्या संदर्भात सगळे तुम्ही आता एकत्रित झालात, गुन्हा दाखल करायचा प्रयत्न करतात, अनेकांनी सुद्धा पुढे येण्याची तितकीच गरज होती.
आणि खरोखरच हा खूप छान प्रश्न आहे आणि आपल्या माध्यमातूनच आता मी इतर समाजाच्या देखील सर्व संघटनांना जाहीरपणे मी मरा मी मीराताई कदम, मराठा क्रांती मोर्चा शहर समन्वयक, पिंपरी चिंचवड, आज मी जाहीर आव्हान करते की माझ्या सर्व समाजातील घटकांनी देखील या कुत्रीच्या विरोधात या ठिकाणी आपल्या ज्या गुन्हा गुन्हा दाखल करण्यासाठी पुढाकार घ्यावा, हे एवढी मी माझी मागणी मराठा क्रांती मोर्चातर्फे करते. आणि ह्या कुत्रीला जी काही जास्तीत जास्त कलम लावता येतील ती लावण्यात यावी.
मी कामठणलाच आहे कामाला. हा, कधी गरज पडली तर फोन कर. बघू ना, डाब्याच्या मागं बघा आता जिलेबी चालू.
पपीच्या बाजूलाच माझं हॉटेल आहे.
काय हॉटेल?
बाजूला राहिलंय.
काय हॉटेल? कावेरी का? Pure veg.